रॅलीमध्ये पोहोचलोय आपण. इथं इकडं दाखवा, इथं इथं रॅली आता पोहोचलेली आहे. याच्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. अर्चनाताई पाटील या रथामध्ये बसलेले आहेत आणि आता इथं शक्ती प्रदर्शन खूप मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे. जिल्ह्यामध्ये नेमकं आता महायुतीच्या उमेदवार जे आहेत अर्चना पाटील या यांच्या उमेदवारीचा अर्ज आता दाखल होणार आहे. मी तुम्हाला थेट चित्र दाखवतोय. इथं रथामध्ये अर्चनाताई पाटील आहेत, संजय बनसोडे आहेत, अजितदादा पवार आहेत, ज्ञानराज चौगुले आहेत, विक्रम काळे आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दाखल झालेले आहेत. हाच तो रथ आहे आणि या रथामध्ये आता इथं अर्चनाताई पाटील यांचं इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन झालेलं आहे. आणि मी आता ज्या ठिकाणी त्यांची रॅली सुरू आहे हाच तो रथ आहे. इथं सुजितसिंह ठाकूर सुद्धा आहेत या ठिकाणी आलेले. खूप काही मोठ्या संख्येने इथं कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी तुम्हाला थेट या रॅलीमधला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. कसा वाटला विषय? जिल्ह्यात आमचं एकमेव असं चॅनल आहे. सर्वात अगोदर आणि सर्वात महत्त्वाचे अपडेट असतील तर मी तुम्हाला या चॅनलवर दाखवणार आहे. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे. या चॅनलचे दोन कोटी अकरा लाख व्ह्युअर्स आहेत आणि जर तुम्हाला छोटी बातमी किंवा मोठी बातमी बघायची असेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडोबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.